आजारी पडणं कुणाच्याही हातात नाही, पण हॉस्पिटलचा लाखोंचा खर्च टाळणं तुमच्या हातात आहे. सरकारच्या या योजना तुमचं उपचाराचं ओझं शून्य करू शकतात. पहिली योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना. या योजनेमार्फत वर्षाला दीड लाखांपर्यंत मोफत उपचार होऊ शकतो. पिवळं आणि नारंगी रेशन कार्ड असलेले व शेतकरी यासाठी पात्र आहेत आणि याची ऑफिशियल वेबसाईट इथे आहे. दुसरी योजना आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच AyushmanBharat. या योजनेमार्फत तुमचा वर्षाला पाच लाखांपर्यंत मोफत उपचार होऊ शकतो. गरीब आणि गरजू कुटुंबे यासाठी पात्र आहेत आणि याची ऑफिशियल वेबसाईट इथे आहे. तिसरी योजना आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. या योजनेमार्फत डॉक्टर तपासणी, औषधे, साध्या चाचण्या या मोफत होतात आणि या योजनेसाठी सर्वजण पात्र आहेत. तर याची ऑफिशियल वेबसाईट इथे आहे. चौथी योजना आहे राष्ट्रीय बाल आरोग्य योजना. या योजनेमार्फत अठरा वर्षांच्या मुलांचे तपासणी आणि उपचार हे मोफत होतात आणि या योजनेसाठी अठरा वर्षापर्यंतचे सर्व मुले मुली पात्र आहेत आणि याची ऑफिशियल वेबसाईट इथे आहे. पाचवी योजना आहे जननी सुरक्षा योजना. या योजनेमार्फत सरकारी हॉस्पिटलमध्ये बाळंतपणासाठी रोख मदत दिली जाते. तर बीपीएल आणि एस सी एस टी गरोदर महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि याची ऑफिशियल वेबसाईट इथे आहे. आणि ही माहिती सगळ्यांना नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचा जीव वाचू शकतो. अशाच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी फॉलो करा स्मार्ट विषयला.